आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार श्री रवींद्र बावंत साहेब आणि आमदार नाम माननीय माननीय साहेब जिल्हाधिकारी आणि सर्व आपण उपस्थित आज जो जनता दरबार आमच्या निवेदनामध्ये आम्ही म्हटलेला आहे की जो जनता दरबार आहे त्या जनता दरबारला आमच्या आदिवासी बांधकामांमध्ये खूप खूप शुभेच्छा आणि शुभेच्छा याच्याबद्दल आज जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन केलं की वर्ष हा शासकीय आणि कुठल्याही सगळ्या संकटाला सामोर जातोय कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडे दखल दिली जात नव्हती आज पालकमंत्री साहेबांकडे ही व्यथा आम्ही प्रकट केली माहिती शासन म्हणतो जमीन नाही आहे सरकारी जमीन नाही आहे ते कोण साराजित नाही आहे काही समाजाला पण आज पालकमंत्री साहेबांकडे आम्ही हा अर्ज निवेदन सादर केल्यानंतर त्यांनी स्वतःच्या सुशिक्षा असलेल्या जमीन जमीन आपल्या स्वतःची ओसरगावावर अवघ्या पाच पाचशे मीटरवर अंतरावर असलेली जमीन

आश्वासन दिलं मी संपूर्ण जिल्ह्याच्या आदिवासीच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतोय पुढच्या वार्ताली त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय धन्यवाद